पैगंबर जयंती 16 तारखेलाच, मात्र जुलूस काढणार नाही. पैगंबर जयंतीनिमित्त महत्त्वाची पत्रकार परिषद. जश्न ईद मिलादुन्नबी जुलूस कमिटी सोलापूर शहरच्या वतीनं आज श्रमिक पत्रकार संघ या ठिकाणी पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. या पत्रकार परिषदेत पैगंबर जयंती हे 16 तारखेला साजरी होणार, कारण मोहम्मद पैगंबर यांचा जन्म सोमवारी झाला होता आणि यावेळी सोमवारी पैगंबर जयंती असल्यामुळे हा दिवस महत्त्वाचा आहे आणि आम्ही याच दिवशी मोहम्मद पैगंबर जयंती साजरी करणार आहोत, मात्र जुलूस काढणार नाही, असं जश्न ईद ए मिलादुन्नबी जुलूस कमिटीचे अध्यक्ष हाजी MD Shaikh म्हणाले. यावेळी कमिटीचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते.
जश्न ईद मिलादुन्नबी जुलूस कमिटीच्या वतीने आज या पत्रकार संघामध्ये येऊन पत्रकार परिषद घेण्यात आली. मी हाजी MD Shaikh, अध्यक्ष, जश्न ईद मिलादुन्नबी जुलूस कमिटी सोलापूर शहर, म्हणजे रजिस्टर बॉडी आहे, रजिस्टर बॉडीचा मी संस्थापक अध्यक्ष आहे आणि आमचे रसूल पठाण यावेळेला उत्सवचे अध्यक्ष आहेत आणि आमचे जाकीरभाई नायकवाडी हे सरचिटणीस आहेत. आमचे अखलाक दिना नाकलाक दलाल हे जॉईंट सेक्रेटरी आहेत आणि आमचे मुस्ताकभाई जॉईंट सेक्रेटरी आणि आमचे वाहिद विजापुरे हे उपाध्यक्ष आहेत आणि आसिम तुळजापुरे हे कार्याध्यक्ष आहेत. आज सर्वांनी म्हणून पत्रकार परिषद घेतलेली आहे. येत्या सोमवार दिनांक 16 सप्टेंबर 2024 रोजी मोहम्मद पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांचा जन्म झालेला आहे. म्हणजे 12 रबीउल अव्वल त्यांनी ज्या वेळेला जन्मले तेव्हा सोमवारचा दिवस होता. त्यामुळं हा क्षण अतिशय जगाला आमच्या मोठ्या प्रमाणात आम्ही जगात हा सण गोड पदार्थाने साजरा करतो. ज्या पद्धतीने रमजान ईद आहे त्याच पद्धतीने हे ईद ए मिलादसुद्धा आम्ही साजरा करतो आणि त्यांचा जन्म सोमवारी झाल्यामुळे हा येत्या 16 तारखेला सुद्धा सोमवार आहे आणि महाराष्ट्र शासनाने त्या दिवशी सुट्टी जाहीर केलेली आहे अधिकृत आणि सोमवारचा हा दिवस त्यांचा जन्मदिवस 100 वर्षाला एकदा येत असतो. त्यामुळं या 16 तारखेला अतिशय महत्त्व आहे. म्हणून प्रत्येक सालाबादप्रमाणे आम्ही जुलूस मोठ्या प्रमाणात काढतो, पण सध्याचं जे क्षण आहे हे गणपती उत्सव आणि पैगंबर जयंती एकाच वेळेला आलेला आहे. 16 तारखेला आमचा जुलूस असतो, 17 तारखेला गणपती असतं, गणपती विसर्जन असतं. परंतु निवडणुका, विधानसभेच्या निवडणुका अतिशय एक महिन्यावर राहिलेल्या आहेत. काही लोकांना सवय आहे काहीतरी बोलायचं आणि दंगली पेटवायचं. तर आपला सोलापूर शहर हा चार हुतात्म्यांचा, बाजूलाच आपल्या चार हुतात्मे आहेत आणि आपल्या पाठीमागं सिद्धरामेश्वर आणि शहनशाह शाहजहूर हे दोघं एकमेकाच्या बाजूला आहेत आणि सगळेच धार्मिक लोक दोन्ही धर्माच्या त्या देवस्थानाचं दर्शन घेतात. त्यामुळं सोलापूर शहरामध्ये कुठलंही जातीय कुठलंही गालबोट लागू नये, जातीय सलोखा कायम राहावा म्हणून आम्ही या वेळेला जुलूस रद्द करून विजापूर वेस येथे जे प्रत्येक वर्षी आम्ही कार्यक्रम घेतो त्याच ठिकाणावर, परंतु यावेळेला मोठ्या प्रमाणात सकाळी 10 वाजल्यापासून ते दुपारी 2 वाजेपर्यंत मोठ्या प्रमाणात सोलापूर शहरातील संपूर्ण मुस्लिम समाज त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहे आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये, सर्व मौलानांच्या उपस्थितीमध्ये, सर्व धर्मीय धर्मगुरूंच्या उपस्थितीत मुस्लिम धर्माचे सर्व धर्मगुरू त्यांचं प्रवचन होईल आणि सर्व धर्माचे धर्मगुरूंचा सन्मान या ठिकाणी केला जाईल. मोठ्या प्रमाणात खाऊ वाटप केला जाईल आणि सर्व धर्मगुरूंचं सत्कार समारंभ ईद ए मिलादुन नबी जुलूस कमिटीच्या वतीने मोठ्या प्रमाणात साजरा करणार आहे. त्यामुळं सोलापूर शहर आणि जिल्ह्यातील संपूर्ण हिंदू आणि मुस्लिम सर्व धर्मीय लोकांना माझ्याकडून जश्न ईद ए मिलादुन नबी जुलूस कमिटीचा अध्यक्ष या नात्याने सर्वांना मी शुभेच्छा देतो आणि सर्व धर्मातील लोकांनी मोठ्या प्रमाणात या कार्यक्रमात सामील व्हावं असं मी कळकळीची विनंती आणि आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार. जुलूस कमिटीचा या वर्षीचा उत्सव अध्यक्ष या नात्याने मी आपल्या माध्यमातून येणाऱ्या 16 सप्टेंबरला आमचे जगाला संदेश देणारे शांततेचा मोहम्मद पैगंबर साहेब यांची जयंतीनिमित्त आपल्या माध्यमातून मी सर्वांना विनंती करतो की येणाऱ्या 16 सप्टेंबरला सकाळी 11 वाजता विजापूर वेस येथे आपण उपस्थित राहून आम्हाला सहकार्य करावं. या कार्यक्रमासाठी सर्व जातीचे धर्मगुरू व सर्व मध्यवर्तीचे अध्यक्ष व सहअध्यक्ष आणि सर्व हिंदू मुस्लिम बांधव मिळून हा सण साजरा करणार आहेत. मी आपल्याला परत एकदा विनंती करतो की आपण या उत्सवामध्ये सामील व्हावं. या संस्थेचे आमचे संस्थापक हाजी MD Shaikh साहेब यांच्या नेतृत्वाखाली हा कार्यक्रम होणार आहे. या उत्सव समितीचे सेक्रेटरी जाकीरभाई नायकोळी साहेब, उपाध्यक्ष वाहिद विजापुरे साहेब, हाशिमभाई कार्याध्यक्ष हाशिमभाई तुळजापुरे, खजिनदार लालकोट साहेब व अखलाक दलाल साहेब या सर्वांच्या उपस्थित आम्ही हा कार्यक्रम करणार आहे. तर आपल्याला विनंती करतो की पुन्हा एकदा आपण सगळेजण उपस्थित राहू.